महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात कायदा कसा असला पाहिजे? कायदा हा फक्त आजकाल पैशावाल्यांसाठीच आहे. सर्वसामान्य माणसाचा न्याय हक्क कुठंच चालत नाही, त्याला म्हणावं तो न्याय वेळेवर मिळत नाही. तर त्याच्या संबंधात आपल्याशी बळे सर चर्चा करणार आहे. तर काय सांगा सर, कसा पाहिजे कायदा?
नमस्कार. ॲक्च्युली आपल्या देशामध्ये जी कायदे यंत्रणा आहे ही अ, कायद्याचा न्याय न्यायनिवाडा होण्यासाठी जास्त विलंब लागतो. तसं फॉरेनमध्ये कोणतीही अ, घटना झाली, कुठेही कुणाचा मर्डर झाला किंवा कोणतीही रेपची केस असेल, फ्रॉडची केस असेल, त्या देशामध्ये तिथालचे जे नागरिक आहेत त्यांना सहा महिन्यामध्ये किंवा शंभर दिवसामध्ये त्यांना न्याय भेटतो आणि त्यांची जी काही फसवणूक झाली, जी काही त्यांच्यावरती अन्याय झाला आहे, त्यांचा त्या अ, अ, जो अन्याय झाला आहे त्या त्याचा त्यांना निवाडा भेटतो. आपल्या देशामध्ये ह्याच्या विरुद्ध आहे. आपल्या देशामध्ये पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष कुणी फसवणूक केली असेल, कोणती त्याच्यावरती कधी मर्डर झाला असेल, हाफ मर्डर झाला असेल, वीस वीस वर्ष आपली न्याय जी कोर्ट यंत्रणा आहे, न्यायप्रणाली आहे, पोलीस यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा ही प्रॉपर चौकशी करीत नाही. त्यामुळे को कोर्ट यंत्रणा बी कोर्ट कोर्टामध्येही लवकर न्याय भेटत नाही. तर ही प हे जे आपलं सर्कल आहे देशातली का कायदे यंत्रणेची आणि कोर्टाची, ही अतिशय धीमी आहे, अतिशय जुनी आहे, प्राचीन आहे. ते आत्ता सुधारणं गरजेचं आहे, कारण आपल्या देशाची लोकसंख्या दीडशे कोटी आहे. मोठ्या प्रमाणात देशामध्ये हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट किंवा खालच्या लेवलच्या कोर्टमध्ये पाच पाच कोटीच्या आसपास केस पेंडिंग आहेत. साधारणतः एका केसमध्ये दोन किंवा तीन लोक पकडले तरी सध्या आता दहा पंधरा कोटी पब्लिक ही न्याय दहा पंधरा कोटी पब्लिकला सध्या न्याय भेटलेला नाही. ह्या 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 केस मागील पाच दहा वर्षापासून कोर्टामध्ये पेंडिंग आहे. तर असंच जर आपल्या देशाचं कोर्टाची सिस्टम, कोर्टाचं कामकाज चाललं तर भविष्यकाळात ही एक धोक्याचे संकेत आहेत. आणि भविष्यकाळात जर आता पाच कोटी पेंडिंग आहेत, भविष्यकाळात हा आकडा दहा कोटीवरती जाईल. आणि आपल्या देशामध्ये जे झेल आहेत तिथे जे गुन्हेगार आहेत त्यांना आतमध्ये ठेवण्यासाठी जागाही नाही आहे आणि प्रचंड गुन्हे वाढत चाललेले आहेत. आणि बरेचसे गुन्हे हे सेटलमेंट देऊन समजा सत्तेच्या जोरावरती, पैशाच्या जोरावरती सहज सहज मोठ्या गुंडांना, पैशावाल्याला न्याय भेटतो आणि गरीब लोकांना न्याय भेटत नाही. ह्यासाठी देशातली कायदे यंत्रणा अतिशय गतिमान, वेगवान, तत्पर आणि एकदम प्रामाणिक ल प्रामाणिक ल प्रामाणिकीकरण तिचं झालं तर सा आपल्या देशातील लोकांना न्यायनिवाडा न्याय लवकर मिळेल.
म्हणजे सर्वसामान्य माणसाला जर न्याय हवा असेल तर कायद्यामध्ये बदल झालाच पाहिजे. आणि ही खरंच परिस्थिती आहे. जर आपण ग्राउंड लेवलला जर विचार केला तर खूप बिकट परिस्थिती आहे. ग्राउंड लेवलला फिर्यादी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला जातो सर्वसामान्य माणूस, तर त्याच्यावरती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपण पाहू शकता. आपण मी सांगतो म्हणून किंवा माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवून म्हणून नाही, आपण कुठल्याही पोलीस स्टेशनला जाऊ शकता आणि फक्त कानाडोळा करून एक ठिकाणी उभा राहून ऐकायचं की एखादा माणूस फिर्याद घेऊन आल्यानंतर त्याच्याशी त्या ठिकाणचे पोलीस कशा पद्धतीची वागणूक, वर्तणूक व त्याच्याशी बोलतात.
तो एक फिर्यादी असतो, अगोदरच त्याच्यावरती अन्याय अत्याचार झालेला असतो, त्याला हा आशा असते की मला या ठिकाणी गेल्यानंतर न्याय मिळेल, पण त्याला त्या ठिकाणी अन्याय मिळत नाही, तर जनावरासारखी त्याच्याशी वर्तणूक केली जाते, त्याला वागणूक दिली जाते त्या ठिकाणी. ही अशा पद्धतीची आपल्या जी महाराष्ट्रातली भारतातली जी कार्यपद्धती आहे, न्यायव्यवस्था, ही अक्षरशः खरंच बंद व्हायला पाहिजे. कारण आपण गुगलवर जरी सर्च केलं तरी ती वयाच्या सतराव्या वर्षी महिलेवर बलात्कार झालेला, त्या महिलेला वयाच्या एकोणसाठव्या वर्षी न्याय मिळाला आणि वेळेवर न मिळालेला न्याय हा वेळ टळून गेल्यानंतर मिळालेला न्याय हा अन्यायासारखाच धरला जातो.
अन्यायापेक्षा बी अन्याय अन्याय अन्यायापेक्षा जास्त चुकीचं आहे.
आणि हां
अ, एक माणसाचं आयुष्य अतिशय अल्प आणि लहान आहे. एक साधारणतः वीस वर्षाचं वीस वर्षाच्या वयामध्ये माणसाचं शिक्षण होतं आणि नंतर एक चाळीस वर्षाचे त्याचे तीस चाळीस वर्षाची लाईफ असते, ज्यामध्ये तो अ, अ, कुठेतरी नोकरी करतो, व्यवसाय करतो आणि अ, आपलं कुटुंब लग्न करून आनंदी जीवन जगण्याचं स्वप्न बघतो. पण त्याच टायमिंगमध्ये त्याच्यावरती अन्याय झाला, फ्रॉड झाला, त्याला अ, त्यावरती कुणी हाफ मर्डर केला, तर त्याला दहा वीस वर्षांनी निकाल भेटल्यानंतर तोपर्यंत त्याची फॅमिली समधी डिस्ट्रॉय होती, समधी म- लयाला जाती, मातीला जाती.
सगळे उघड्यावर येते.
आणि तो बी चांगला, तो बी स्ट्रॉंग असेल तर जीवन जगतो, नाही तर तोही फाशी घेऊन ह्या देशाच्या न्याययंत्रणेपुढं समा समजा त्याला समाजही जबाबदार आहे, तेवढीच न्याययंत्रणाही जबाबदार आहे, तेवढी समजे जबाबदार आहे. ह्यासाठी ह्या देशातील समध्या नागरिकांना कळकळीची विनंती आहे की देशातील जे जुने ब्रिटिशकालीन कायदे आहेत ते एवढे गतिमान करा आणि मर्ज करा. आता हजार दहा हजार कायदे आहेत, हा शंभरच कायदे पाहिजेत, पण त्याच्यामध्ये असे शिक्षण पाहिजेत, जर कोण कोणत्याही व्यक्तीने कुणाला एक कोटीला फसवलं तर त्या ज्यांनी एक कोटीला फसवलं त्या व्यक्तीला दोन कोटीचा दंड पाहिजे आणि एक वर्षाची जेल पाहिजे. आणि ह्याचा न्यायनिवाडा फक्त शंभर दिवसात होणं गरजेचं आहे. आयुष्य किती लहान आहे, आयुष्य लहान आहे, तर हे अतिशय फास्ट होणं गरजेचं आहे.
हो,
ऑलरेडी दोन हा फास्ट चालली पाहिजे.
म्हणजे कायदा व्यवस्था फास्ट चालली पाहिजे.
सध्या दोन हजार पंचवीसशे वर्षे, हां, दीडशे कोटी लोकसंख्या आहे.
हो,
हां, जे अमेरिकेचे कायदे, दुबईचे कायदे, ऑस्ट्रेलियाचे कायदे, चीनचे कायदे, ज्या देशाची कायदे यंत्रणा स्ट्रॉंग आहे, मजबूत आहे, त्या देशाचा विकास बघा, आपल्या दहापट विकास आहे. चीन आपल्यापेक्षा दहापट पुढे गेलेला आहे. आतमध्ये तुम्ही प्रॅक्टिकली तिथं अजिबात क्राईम नाही आहे, अजिबात भ्रष्टाचार नाही आहे, असेल थोड्या प्रमाणात, पण क्राईम बिम एकदम न्याय यंत्रणा कडक आहे, लोक फ्रॉड नाही. तर आता आपल्या देशात समजा फ्रॉड यंत्रणा असल्यामुळं सामान्य नागरिकांना पण खोटं बोलायची सवय लागलेली आहे आणि एक खोटं बोलण्यामुळं आपला देश एकदम खाली चाललेला आहे, वरती तर जाणारच नाही, पण विनाशाकडे चाललेला आहे. तर चांगले नागरिक, ह्या देशाचे चांगले नागरिक, सुजाण नागरिक, जर उद्या नवीन पिढी न ज- आता जी आहे त्यांना ट्रेनिंग दिली, त्यांना सामाजिक वातावरण तसं निर्माण केलं, आपण एक चांगलं नागरिक म्हणून जीवन जगायला पाहिजे. एक अ, दे दे देशामध्ये कायदे यंत्रणा स्ट्रॉंग असायला पाहिजे. एक दहा एक महत्त्वाचे मुद्दे इथं दीडशे कोटी लोकसंख्या झाली, ते पण आपल्याला काहीतरी एखादा फायदा का कायदा पास करून नियंत्रणात आणावा लागेल. कायदा म्हणजे काय थोडक्यात, एक फॅमिली एक मूल. तर असं एक जपानी जसा ज- चीननी एकोणीसशे पंच्याऐंशी एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पंधरा पंधरा पंधरापर्यंत तीस वर्षासाठी त्यांनी कायदा केला, एक फॅमिली एक मुलगा.
एक फॅमिली एक मूल आणि एक कायदा हा सर्व याच्यासाठी लागू व्हायला पाहिजे का?
हा हा अख्ख्या देशातल्या नागरिकासाठी. हा ज- हा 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 जात जाताविषयी आता घेऊच नका.
पूर्ण पूर्ण देशातल्या नागरिकासाठी. नाही नाही, जातीचा विषय नाहीच आहे.
हा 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 म्हणजे फक्त जातीने तर आपण अजून मागे जाऊ, फक्त समजा आपल्या देशातले नागरिक, आम्ही इंडियाचे, भारताचे, हिंदुस्थानचे नागरिक आहेत आणि एकजुटीने आम्ही देशासाठी काम करणार आहेत. तर आता देशावरती लोड आहे दीडशे कोटी लोकसंख्येचा, हा आउट ऑफ कंट्रोल आहे. तर आम्ही आम्ही तीस वर्षासाठी ह्या देशाला, ह्या भारताला आम्ही अशी मदत करणार आहेत, एक फॅमिली एक मूल. आणि तीस वर्षाचा असा कायदा बनवला तर आपली देशाची लोकसंख्या दीडशे कोटी होऊन सव्वाशे कोटी, एकशे वीस कोटीपर्यंत येईल. आणि जे आता जे आता एवढी लोकसंख्या एवढी मोठमोठाली शहरं झाली आहेत त्याचा कुठेतरी नियंत्रणात येईल. शहरीकरण लई वाढत चालले. आणि पुढचा महत्त्वाचा मुद्दा, मागच्या दहा वर्षापासून जे आपल्या देशातील सर्वे ऑफ इंडिया आहे त्याचा रिपोर्ट असा आहे, रोज प्रत्येक दिवशी आपल्या देशामध्ये दोन हजार हेक्टर, पाच हजार हेक्टर जमीन कमी होती. का? एवढी लोकसंख्या वाढली, एवढे इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं चालू इथं, हवेचे कामं चालू इथं, शहराचे कामं चालू इथं, प्रत्येक तालुका एक एक दोन दोन लाख लोकसंख्येचा आहे. पहिला हा पहिला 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 वीस वर्षापूर्वी जो तालुका होता तेवढी जिल्हे जिल्ह्याची पण लोकसंख्या नव्हती, पण आता एवढी लोकसंख्या वाढली, समजे सिमेंटाचे जंगल उभा राहत आहेत, समजे रस्त्याचे कामं चालू इथं, गोडाऊन चालू इथं. भविष्यात आज अशी जी लोकसंख्या राहिली तर दहा वर्षांनी अजून एक संकट निर्माण होईल.
पण एवढं मोठं इन्फ्रास्ट् इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं, मोठे मोठे बिल्डिंग झाल्या, सिमेंट रोड झाले, पण शेतकरी कुठंतरी जगला पाहिजे.
हा
कारण आपल्याला जे अन्न पाहिजे ते फक्त शेतातच पिकतं, कुठल्या मशीनमध्ये पिकत नाही.
हम्म. हा
बरोबर?
तो तर एकदम एकदम मेन मुद्दा आहे. बेसिक, आता बेसिक मुद्दा जर तसं शेतकऱ्यापासून पुढे गेलं तरी जमन किंवा वरून खाली आलं तरी जमन. आता शेतकरी साधारणतः सत्तर साठ सत्तर टक्के समाज शेतीवरती अवलंबून आहे. शेतकऱ्याच्या शेतीला मा हमी भाव भेटत नाही, हे एक कारण आहे. त्यात एक दोन कारण इथं, एक तर सरकारने फिक्स करायला पाहिजे किंवा शेतकऱ्यांनी युनियन करायला पाहिजे. गहू हा एकाने पाऊल उचलायचे, शेतकऱ्यांनी युनियन करा, जास्त करू नका.
म्हणजे दोघांपैकी कोणीतरी एक जणांना
तर कांदा पंचवीस रुपये किलो निघला तरी त्याचे पैसे होतील, पण त्याच्या आत द्यायचाच नाही. जास्त माल झाला तुम्ही हा शेतकऱ्याचं युनियन करा किंवा शेतकऱ्याकडून एक तर सरकारकडे जा की सरकारला सांगा बाबा आम्हाला फिक्स भाव द्या, नाही तर सरकार नसतं ऐकत तर प्रत्येक गावाची युनियन करा.
शेतकऱ्यांची एकता महत्वाची आहे.
ज्वारीचा एक पन्नास रुपये किलो भाव ठेवा, गहू तुमचे पन्नास रुपये किलो भाव दिला, शेतकरी आनंदी राहील आणि समोरचा घेणारा बी आनंदी राहील, अन्नदाताही चांगला जो जगन आणि जो जो आहे जो अन्नदात्याचं अन्नप्राशन करतोय तोही आनंदी जगन, पण फिक्स भाव द्या त्याला. भाजीपाला भेंडी चाळीस रुपये किलो ठेवा, टमाटे प एक तीस पस्तीस रुपये किलो ठेवा, फिक्स भाव ठेवा.
तर
आणि युनियन एक तर शेतकऱ्यांनी युनियन करणे गरजेचं आहे किंवा सरकारने हमी भाव देणं गरजेचं आहे, त्यामुळे आनंदी राहील.
तर आपण राळेगण सिद्धी येथून बळे सरांच्या प्रतिक्रिया ऐकली. एकीकडे शेतकरी जगला पाहिजे, पण त्याचाच हमी भाव न मिळाल्यामुळे किंवा म्हणेल तो भाव न मिळाल्यामुळे आज त्याला आत्महत्या करण्याची वेळ आहे. आणि आपण सगळीकडे पाहतो की शेतकरी खरंच काय अवस्था आहे शेतकऱ्यांची. आपण महाराष्ट्राला साधू संतांची भूमी म्हणतोय, पण त्या महाराष्ट्राच्या साधू संतांच्या भूमीत कायदे सुव्यवस्था ही व्यवस्थित चालली पाहिजे.